नवीन शैक्षणिक धोरणाला अखेर हिरवा कंदील मिळाला. चौतीस वर्षानंतर शिक्षण धोरणामध्ये आमूलाग्र असा बदल झालेला आहे. नवीन शैक्षणिक धोरण याची काही वैशिष्ट्ये आपणाला सांगता येतील. त्यामध्ये पाच वर्ष हे मौलिक आहेत. नर्सरी वयाच्या चौथ्या वर्षी आपणाला प्रवेश मिळेल. ज्युनियर के जीला पाचव्या वर्षी, सिनियर के जीला सहा वर्ष पूर्ण सहाव्या वर्षी प्रवेश, पहिलीला तुम्हाला सातव्या वर्षी सहा पूर्ण झाल्यानंतर सातव्या वर्षी प्रवेश मिळेल. इयत्ता दुसरीला आठव्या वर्षी प्रवेश मिळेल. तीन वर्ष तयारीसाठी यांनी दिलेले आहेत. तिसरी इयत्ता नवव्या वर्षी, चौथी इयत्ता दहाव्या वर्षी, पाचवी इयत्ता अकराव्या वर्षी. त्याचबरोबर तीन वर्ष मध्ययुगातले आहेत किंवा मध्य शिक्षण याच्यामध्ये व्यवस्थितले आहेत. सहा वर्ष इयत्ता सहावी बारा वर्षात, सातवी तेरा वर्ष, आठवी चौदाव्या वर्षी. त्यानंतर चार वर्ष यामध्ये विभागले गेले आहेत. नववी पंधराव्या वर्षी, दहावी S S C study board तर सोळाव्या वर्षी, एफ वाय जे सी म्हणजे अकरावी सतरा वर्ष आणि एस वाय जे सी अठराव्या वर्षी तुम्हाला या वर्गात प्रवेश मिळेल. यामध्ये काही विशेष महत्त्वाच्या बाबी आहेत. बारावी इयत्तेत बोर्ड असणार आहे. एम फिल बंद झालेला आहे. कॉलेजची पदवी चार वर्षाची झालेली आहे. दहावी बोर्ड परीक्षा संपलेली आहे. एम फिल बंद होणार. इयत्ता पाचवी इयत्तेपर्यंतच्या विद्यार्थ्यांना मातृभाषेमध्ये, स्थानिक भाषेमध्ये, राष्ट्रभाषेमध्ये शिकवले जाईल. बाकी विषय जरी तो इंग्रजी असला तरी एका विषयाच्या रूपात शिकवला जाईल. आता फक्त बारावी बोर्ड परीक्षा देणे आवश्यक आहे. याआधी दहावी बोर्ड परीक्षा होती, ती आता दहावीची बोर्डाची परीक्षा नसेल. नववी ते बारावी इयत्तेपर्यंतच्या सेमिस्टरमध्ये परीक्षा होईल. शालेय शिक्षण पाच अधिक तीन अधिक तीन अधिक चार या फॉर्म्युल्यानुसार शिकवले जाईल. म्हणजेच कॉलेजची पदवी तीन किंवा चार वर्षाची असेल. म्हणजेच ग्रॅज्युएटच्या पहिल्या वर्षी सर्टिफिकेट, दुसऱ्या वर्षी डिप्लोमा, तिसऱ्या वर्षी पदवी, तीन वर्षाची पदवी ज्याच्यासाठी आहे जे उच्च शिक्षण घेऊ इच्छित नाहीत. उच्च शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांना चार वर्षाची पदवी घ्यावी लागेल. चार वर्षाची पदवी घेणारे विद्यार्थी एक वर्षात एम ए करू शकतील. आता विद्यार्थ्यांना एम फिल करावे लागणार नाही. एम एम एचे विद्यार्थी थेट पी एच डी करू शकतात किंवा एम एस सीचे विद्यार्थी थेट पी एच डी करू शकतात. एम फिलची आवश्यकता नाही.
दहावीत बोर्ड परीक्षा नसेल. विद्यार्थी मधल्या काळामध्ये अन्य कोर्सेस करू शकतील. उच्च शिक्षणातील सकल सकल नाव नोंदणी अनुपात दोन हजार पस्तीस पर्यंत पन्नास टक्के होईल. नवीन शिक्षण धोरणांतर्गत जर एखादा विद्यार्थी एका कोर्स दरम्यान दुसरा कोर्स करू इच्छित असेल तर तो कोर्स घेऊन दुसरा कोर्स करू शकतो. पहिल्या कोर्समधून मर्यादित कालावधीसाठी ब्रेक घेऊ शकतो. उच्च शिक्षणातही अनेक सुधारणा करण्यात आलेल्या आहेत. सुधारणामध्ये श्रेणीबद्ध शैक्षणिक, प्रशासकीय व वित्तीय सहाय्यता याचा समावेश आहे. याशिवाय क्षेत्रीय भाषामध्ये ई पाठ्यक्रम सुरू केले जातील. व्हर्च्युअल लॅब्स विकसित केल्या जातील. एक राष्ट्रीय शैक्षणिक वैज्ञानिक मंच एन ई टी एफ सुरू केला जाईल. देशात पंचेचाळीस हजार कॉलेज आहेत. सरकारी, खाजगी, डीम्ड सर्व संस्थांसाठी समान नियम असतील, असे भारत सरकार, शिक्षण मंत्री भारत सरकार यांनी आज स्पष्ट केलेले आहे.